पुण्यातल्या सभेदरम्यान अजित पवारांनी एकच हशा पिकवलाय. बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांचा संदर्भ देत अजित पवार बोलत होते. नेमकं काय घडलेलं आहे पाहूया.
मला अतुल नेहमी सांगायचा, मी अनेकदा आलो शिवाजीराव आढळराव पण पाटील त्यांच्या इलेक्शनच्या काळात काही घटना घडल्या, दादा हे काही बरोबर नाही, आणि त्याच्यामुळं आम्ही ते ठरवलं करायचं. आता मी सांगतोय तुम्हाला अजून 4-1-5 महिने कळ काढा, 4-5 महिन्यांनी maharashtra तल्या तमाम शेतकऱ्यांना चांद्यापासून बांद्यापर्यंत सूर्य उगवला वीज पंप चालू, सूर्य मावळला वीज पंप बंद, घरी जायचं संध्याकाळी आपल्या आपल्या. आणि <laughs> काही जण दुसरीकडे जातात, आपल्या आपल्या बायका पोरांच्याकडे जायचं, जेवायचं खावायचं, गप्पा मारायच्या.
Zee 24 taas.